नमस्कार, मी अमोल जोशी, टी टाइम न्यूज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली बातमी एका भेटीची. महापालिका निवडणुका जवळ येत असताना ठाकरे कुटुंबांच्या भेटीगाठीचा सिलसिला वाढत चाललाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची आज सहाव्यांदा भेट झाली. राज ठाकरे आज दुपारी एक वाजण्याच्या सुमाराला उद्धव ठाकरेंच्या Matoshree निवासस्थानी पोहोचले. त्यांच्यासोबत त्यांची आई, पत्नी शर्मिला, मुलगा अमित, सून मिताली, मुलगी उर्वशी आणि नातवासह Matoshree निवासस्थानी सगळेजण दाखल झाले. Matoshree निवासस्थानी झालेली भेट ही केवळ कौटुंबिक असल्याचं राज ठाकरेंनी Matoshree च्या प्रवेशद्वारावरच स्पष्ट केलं. मात्र या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याचीही शक्यता आहे. गेल्यावेळी राऊतांच्या नातवाच्या बारशानिमित्त राज आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली होती. बीकेसीतील कार्यक्रम संपवून Raj thackeray पत्नी शर्मिला ठाकरेंसह Matoshree वर गेले. या भेटीमध्ये पाच पालिका निवडणुका एकत्र लढण्याचं निश्चित झाल्याची चर्चा होती. त्यातच आजच्या भेटीतही राजकीय चर्चा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवारी राज ठाकरे मविआ नेत्यांसह निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे या भेटीवर देखील चर्चा झाल्याची शक्यता आहे. सोबतच ठाकरे बंधू एकत्र आल्यावर राज ठाकरे मविआत येणार की वेगळं समीकरण तयार होणार यावरही मंथन झालं असण्याची शक्यता आहे. तर गेल्या तीन महिन्यामध्ये सहा वेळा ठाकरे बंधू एकत्र आले. कधी कधी या भेटीगाठी झाल्या पाहूया. मराठी विजय मेळावा जो पाच जुलैला झाला होता वरळी डोम या ठिकाणी, त्यानंतर उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सत्तावीस जुलैला राज ठाकरे Matoshree वर गेले. गणपतीच्या दर्शनासाठी सत्तावीस ऑगस्टला उद्धव ठाकरे हे Shivtirth या राज ठाकरेंच्या निवासस्थानी गेले होते. त्यानंतर पुन्हा दहा सप्टेंबरला राज ठाकरेंच्या आईला भेटायचं आहे असं म्हणत उद्धव ठाकरे शिवतीर्थावर पोहोचले. त्यानंतर राऊतांच्या नातवाचं बारसं होतं, या निमित्ताने पाच ऑक्टोबरला बीकेसी मध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आणि जेवणाच्या निमित्तानं आज Matoshree वर ठाकरे बंधूंची भेट झाली. त्यामुळे भेटीचा षटकार सध्या पूर्ण झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे आणि गेल्या इतक्या वर्षामध्ये एकमेकांची भेट टाळणारे ठाकरे बंधू गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं कौटुंबिक कारणांसाठी आणि इतर कारणांसाठी एकमेकांसोबत भेटीगाठी वाढवत असल्याचं चित्र दिसतंय.
स्नेहभोजनासाठी या.
दिवस भरला? हा, दिवस भरला ना तुमचा? लागा कामाला.
महापालिकेच्या.
कसल्या महापालिकेच्या? आई आहे बरोबर, थोडं समजून घ्या.
येस.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या भेटीमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची शक्यता आहे पाहूया. गेल्या रविवारी पाच महत्त्वाच्या महानगरपालिकांबद्दल चर्चा झालेली होती. आजच्या बैठकीमध्ये इतर महानगरपालिकांवर खलबतं झाली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. चौदा तारखेला मविआ निवडणूक आयोगाला भेटणार आहे, त्याबाबतची रणनीती देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चेली गेलेली असू शकेल. मविआमध्ये राज ठाकरेंना सहभागी करून घेण्याबद्दल देखील मंथन झालं असण्याची शक्यता आहे. दरम्यान मनसे नेते अविनाश अभ्यंकरांनी ठाकरे बंधूंच्या भेटीवर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मनसे प्रमुख Raj thackeray आज उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी Matoshree वरती गेले आणि यावेळेस ते सहकुटुंब Matoshree वरती गेले. आपल्यासोबत सध्या अविनाश अभ्यंकर सर आहेत. सर, आपण पाहिलं असेल तर ही सहावी भेट म्हणायला लागेल दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये, कशा प्रकारे बघता?
नाही, नक्कीच दोन कुटुंब जर एकत्र येत असतील आणि ती पण अनेक वर्षांनी, तर जसं आपण सांगितलं की हा उत्तम असा योग असतो, चांगली गोष्ट आहे. आणि हे मराठी वारसावरचे संस्कार आहेत, हे Maharashtra वरचे संस्कार आहेत. आणि नक्कीच आज Maharashtra ला बरं वाटलं असेल की दोन भावांची जी ताटातूट झाली होती ही कौटुंबिक कारणाने का होईना, परंतु ते एकत्र आले, अख्खं कुटुंब एकत्र आले, त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना व्हायला काही हरकत नाही.
आपण पाहिलं असेल तर जे मनभेद होते ते दूर झालेत, पण आता राजकीय युतीचं कधी घोषित करतील दोघेही भाऊ?
तर काय मला तरी माहित नाही, आम्हाला तुमच्या माध्यमातून कळत असतं. आणि राजसाहेबांचं एक चांगलं वाक्य आहे की मला असे वाटते की, तर तुम्हाला असे वाटते की त्याच्यावर आम्ही उत्तर देऊ शकत नाही. आमच्याकरता राजसाहेबांचा राजा आदेश हा शेवटचा असतो आणि आम्ही सगळेजण त्याच्यावरती काम करतो.
आता दीप उत्सव होतो, यामध्ये उद्धव ठाकरे दिसतील?
मला नाही माहिती, पुन्हा तुमच्याकडनं काय कळलं तर आम्हाला सांगा.
आता परत चर्चा चालू झाली आहे कारण
नाही, चर्चा तुम्हीच घडवून आणत असता आणि उत्तर आमच्याकडनं घेत असता. आपण वाट बघू सगळे. बघा, जे होईल ते नक्की या Maharashtra च्या मराठी माणसाच्या भल्याचंच होईल. आमच्याकरता जो काय निर्णय घ्यायचा असेल तो आमच्या पक्षाच्या वतीने सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील, हे तुम्हाला एक Maharashtra सैनिक म्हणून मी सांगू शकतो.
आपल्याबरोबर मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी सांगितलं आहे की लवकरच काय आहे ते दोघंही भाऊ समोर येतील आणि काय आहे ते सांगतील. कॅमेरामन धर्मेंद्र पांडेसह ईशान देशमुख, Abp majha, Mumbai.
दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठाकरे बंधूंच्या भेटीवर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. शेवटी या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या भेटीमुळे महायुतीला कोणताही फटका बसणार नसल्याचं राज्यमंत्री पंकज भोयर यांनी म्हटलंय.
माननीय उद्धवजींनी आता पश्चाताप करण्यापेक्षा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो मंत्र त्यांना दिलेला होता, जी शिकवण दिली होती, त्याची अंमलबजावणी जर का उद्धवजींनी केली असती तर आज उद्धवजींना किंवा ठाकरे कुटुंबियांना हे दिवस आले नसते. आदरणीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिली होती त्याची अंमलबजावणी त्यांनी करायला पाहिजे.